आपल्या शहरातील ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा KB news.
कुंभोजमध्ये महारक्तदान शिबिरातून हिंदू मुस्लिम ऐक्याचा संदेश. कुंभोज तालुका हातकणंगले येथे गणेश उत्सवाचे औचित्य साधून कुंभोज गावात भव्य महारक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. या शिबिरात विविध समाज घटकातील युवकांनी उत्साहाने सहभाग नोंदवला. विशेष म्हणजे कुंभोज येथील मुस्लिम बांधवांनी सलग सहाव्या वर्षी रक्तदान करून हिंदू मुस्लिम ऐक्याचे खरे प्रतीक उभे केले आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही शेकडो रक्तदात्यांनी हजेरी लावून समाजाप्रती आपली सामाजिक बांधिलकी जपली. प्रमुख रक्तदाते जावेद इसाक पिंजारी, रियाज दस्तगीर मुजावर जमादार, मोहम्मद युनुस मुजावर आदींनी विशेष सहभाग घेतला. त्यांच्या या योगदानातून समाजात एकात्मता, बंधुता आणि ऐक्याचा सुंदर संदेश पसरला. कार्यक्रमाचे उद्घाटन मंडळाचे अध्यक्ष प्रताप मल्हारी जगदाळे, उपाध्यक्ष सतीश बबन कोळी, मंडळाचे कार्यकर्ते व गावातील मान्यवर यांच्या उपस्थितीत दीप प्रज्वलन करून झाले. यावेळी कार्यकर्त्यांनी रक्तदानाचे महत्त्व पटवून देत समाजातील प्रत्येक घटकाने अशा उपक्रमात सहभागी व्हावे असे आवाहन केलं. या शिबिरात अनेक तरुणांनी प्रथमच रक्तदान करीत पुढील काळात नियमित रक्तदान करण्याची शपथ घेतली. या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत असून धर्माच्या पलीकडे समाजसेवेचे कार्य हेच खरे धर्मकार्य असा ठसा उमटवला. गावातील विविध राजकीय, सामाजिक क्षेत्रातील मान्यवर, डॉक्टर तसेच रक्तपेढीचे प्रतिनिधी यावेळी उपस्थित होते. शिबिर यशस्वी करण्यासाठी कार्यकर्ते व स्वयंसेवकांनी विशेष परिश्रम घेतलं. या शिबिरात 100हून अधिक रक्तदात्यांनी रक्तदान करून नवा विक्रम प्रस्थापित केला. KB news Hatkanangale प्रतिनिधी सचिन लोंढे.